नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Mandas delicious kitchen. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत अशी पारंपरिक मिसळ. तर मिसळसाठी लागणारं साहित्य, इथे मी 4 कांदे घेतलेले मीडियम आकाराचे, 2 टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेले, 1 चमचा मिसळ मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा मटण मसाला, घरगुती मसाला 1 चमचा, मीठ तुमच्या टेस्टनुसार, आले लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्ता. हळद मीठ टाकून मी 2 शिट्या करून घेतलेल्या आहेत मटकीला, त्याच्यासाठी मीठ थोडंसं कमीच वापरायचं आणि हे पाणी पण टाकून द्यायचं आणि आपल्याला मिसळमध्ये वापरायचं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी थोडं तेल जास्त वापरलेलं आहे, 6 चमचे तेल वापरले मी. तर मिसळला छान कट आला पाहिजे. आता मी कढीपत्ता टाकून घेते. आता आपला कढीपत्ता छान तडतडला की हे प्युरी घालून घ्यायची त्याच्यात. पाणी सुकेपर्यंत मसाला छान भाजायचा, छान कट येतो मग मिसळला. छान फ्राय करून घ्यायचं. मसाला आता आपला फ्राय होतोय, बघू शकता किती पाणी आहे त्यात. सगळं पाणी सुकेपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा आपल्याला. छान तरी येते आणि टेस्टी पण होते, त्याच्यामुळं बारीक गॅसवर मसाला छान भाजून घ्यायचा. पुणेरी फेमस आहे मिसळ. पुण्यात कोणी आलं तर मिसळ खाल्ल्याशिवाय जात नाही. आणि महाराष्ट्रातले कुठून कुठून लोक व्हिडिओ बघतात ते कमेंट करून सांगा. आणि मी पुण्यातले किती लोक व्हिडिओ बघतात ते पण कमेंट करून सांगा. आता आलं लसूण पेस्ट पण मी घालून घेते त्याच्यातच. त्याचा कच्चा पण जाईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं, त्यासाठी मी आले लसूण पण आता टाकले. कांदा पण आपला फ्राय होतोय. बघू शकता आपला मसाला भाजलेला आहे छान, पाणी सगळं सुकून घेतलेलं आहे आणि तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आता 1 चमचा हळद, 1 चमचा मटण मसाला, मटण मसाल्याने छान टेस्ट येते. 1 चमचा मिसळ मसाला आणि 1 चमचा घरगुती मसाला. आणि मीठ तुमच्या अंदाजे घ्या, मटकीमध्ये पण मीठ टाकलेलं आहे मी, त्यासाठी अंदाजे मीठ घेतलेलं आहे. लाईक करत जावा, 400-500 लोकांना व्हिडिओ बघतात आणि लाईक येतात 14 आणि 15. लाईक कमेंट करत जावा. आता मसाला पण आपला छान फ्राय करून घ्यायचा.
आता मसाला फ्राय करून घेतलेला आहे. हळद मीठ टाकून मी मटकी उकडून घेतलेली, ते मटकी घालून घेणार आहे. पाणी मी गरम करून घेतलेलं, कुठल्या पण भाजीला गरम पाणी टाकल्यावर छान टेस्ट येते, त्यासाठी मी गरम पाणी करून टाकलेले. बघू शकता छान आपले मटकी तयार झालेले आहे आणि मस्त तरी पण आलेले. कोथिंबीर घालून घेऊया त्याच्यावर आता आपण. तर तयार आहे आपली मिसळ. बघू शकता तरी कशी छान आलेली आहे. छान आपल्या अगदी हॉटेलसारखी मिसळ तयार झालेली आहे.